ओम श्री श्रीपादनाथाय नमः. आज अनंत चतुर्दशी. या दिवशीचे औचित्य साधून आपण मंगलाचरणातील सहाव्या श्लोकाचा अर्थ समजून घेणार आहोत. सर्वप्रथम हा श्लोक आपण गुरुमुखातून ऐकूया.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आपण हा श्लोक ऐकलाच असेल. आता गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः हा श्लोक आपण सर्वच नेहमी ऐकत आलेलो आहोत. लक्षात घ्या, या श्लोकामध्ये आपण काय म्हणले, गुरुर् साक्षात परब्रह्म. याचा शब्दशः अर्थ असा होतो की गुरु हेच ब्रह्मा, गुरु हेच सर्व व्यापक भगवान विष्णू आणि गुरु हेच शंकर आहेत. एवढंच नव्हे तर गुरु हेच साक्षात परब्रह्म आहेत, म्हणजे ईश्वराचे ईश्वर असे परब्रह्म आहेत. आणि अशा गुरूंना मी नमस्कार करतो, वंदन करतो. परंतु आपण आत्ता ऐकलेल्या मंगलाचरणातील श्लोकामध्ये, जो श्लोक आपण गुरुमुखातून ऐकला त्या श्लोकामध्ये गुरुर साक्षात परब्रह्म असा उल्लेख नसून गुरुरेव परब्रह्म असा उल्लेख आहे हे आपण ऐकलं. आणि गुरुरेव परब्रह्म या शब्दामध्येच त्याचा विशेष अर्थ सामावलेला आहे आणि तो अर्थ नक्की काय आहे हे आपण आता समजून घेऊया. श्री नवनाथांनी गुरुतत्वाला इतकं स्वतःमध्ये धारण केलं की ते गुरुतत्व हे नामी तत्व झालं. गुरुतत्व हे जेव्हा नामी तत्वात रूपांतरित होतं त्याच वेळी ते तत्व त्या साधकाच्या देहातील अणुरेणूंमध्ये देखील धारण होतं. म्हणजे सर्व देवदेवता, सर्व ब्रह्मांडीय शक्ती ज्याला आपण ऊर्जा म्हणून संबोधतो ती सर्व ऊर्जा नामी तत्वामध्ये धारण आहे. आणि असं हे नामी तत्व, गुरूंचं नामी तत्व हे शिष्यामध्ये एकरूप होतं. ज्या वेळेस हे नामी तत्व शिष्यामध्ये एकरूप होतं त्या अवस्थेला गुरुरेव ही अवस्था म्हटलेलं आहे. आपण पाहिलेल्या पहिल्या श्लोकात ज्याच्यामध्ये गुरु साक्षात परब्रह्म असा उल्लेख आहे, यानुसार गुरु हे साक्षात रूपात असतात म्हणून त्यामध्ये गुरु साक्षात परब्रह्म असा उल्लेख आहे. तो अर्थ सर्वसमावेशक आणि सुपरिचित आहे. परंतु ज्या वेळेला गुरु हे देहातील कणाकणामध्ये नामी तत्व रूपाने समाविष्ट होतील तेव्हाच त्या साधकाला गुरुरेव परब्रह्म ही उच्च अवस्था प्राप्त झाली असं म्हणता येतं.
ही अवस्था, ही उच्च अवस्था साधकाला फक्त दत्तपंथ किंवा नाथपंथच देऊ शकतो. इतका व्यापक अर्थ या श्लोकामध्ये दडलेला आहे. म्हणजे काय, तर आपण मंगलाचरण म्हणत असताना आपल्याला कोणती अवस्था प्राप्त करायची आहे याचा अंदाज आता आपल्याला आला असेल. आता गुरुरेव परब्रह्म या अवस्थेचा दाखला काय ते आपण पाहूया. जगद्गुरू संत तुकाराम महाराज हे त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात, अणुरेणी या थोकडा तुका आकाशा एवढा. म्हणजे संत तुकाराम म्हणतात, मी अणुरेणूपेक्षाही सूक्ष्म असलो, लहान असलो, माझी ओळख किंवा आत्मा तो मात्र आकाशा एवढा व्यापक आहे, म्हणजे तो सर्वव्यापी आहे. ही ओवी आत्म्याच्या सूक्ष्म आणि व्यापक अशा द्वैत स्थितीला दर्शवते. हीच ती गुरुरेव परब्रह्म अवस्था होय. याच आधारावर दुसरा दाखला संत तुकाराम महाराजांच्याच अभंगाचा देता येईल. ते म्हणतात, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. या अभंगाचा भावार्थ असा की तुकाराम महाराज परमेश्वराकडे काय मागत आहेत, तर मुक्ती किंवा धनसंपत्तीची लालसा न करता मला संत महात्म्यांच्या संगतीत राहायला मिळावं आणि भगवंताचं नाम सदैव माझ्या मुखात राहावं हीच माझी इच्छा आहे. आणि हीच त्यांच्यामधील गुरुरेव परब्रह्म ही अवस्था. याशिवाय संत ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या मुखातून वेद वधवून घेतले, ती अवस्था देखील गुरुरेव परब्रह्म हीच अवस्था आहे. तर असा हा मंगलाचरणातील सहावा श्लोक आणि त्याचा व्यापक अर्थ. यामध्ये आपण समजून घेतलं की गुरु साक्षात परब्रह्म आणि गुरुरेव परब्रह्म यामध्ये काय अंतर आहे आणि मंगलाचरणामध्ये गुरुरेव परब्रह्म उल्लेख असलेला श्लोक का असावा याचं उत्तर आपल्याला आता मिळालं असेल. या पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकांचे देखील अर्थ या प्रकारेच समजून घेणार आहोत. सध्या इथेच थांबूयात. ओम श्री श्रीपादनाथाय नमः.